ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा ते ओबीसी आरक्षणावर शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनी एकाच फटक्यात सगळं काढलं. थेट खासदार शरद पवार यांच्यापासून ते विजय वडेट्टीवार यांच्यापर्यंत घेतला अनेकांचा समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या मराठा व ओबीसी आरक्षणाचा विषय सध्या चर्चेत आहे. यामुळे राजकीय वातावरण तापलेले असताना शिवसेना शिंदे गटाचे विधिमंडळ पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी याच मुद्द्याला हात घालत तुफान फटकेबाजी केलेली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख खासदार शरद पवार यांच्यापासून ते काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर थेट हल्लाबोल करत भरतशेठ गोगावले यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. पहा नेमकं काय म्हणाले आमदार भरतशेठ गोगावले.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का, हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मिटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा. त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं. त्यानंतर जे काय वडेट्टीवार हे त्या दिवशी जे काय हाकेना भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय अश्रू आले होते ते अश्रू नेमकं मगरमच्छ होते का कसले होते. त्यानंतर जे मूक मोर्चे 57 मूक मोर्चे निघाले, या 57 मूक मोर्चाला उबाठाचे नेते जे काय त्यांनी सांगितलं की हे मूक मोर्चे नाहीत, हे मुके मोर्चे आहेत, असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून, तर त्याची दखल घ्यावी. आणि अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये ज्या वेळेला काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी का केल्या नाहीत? आणि म्हणून विरोधकांना आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे त्यांना मान्य आहे का, हे त्यांनी विचारणा करावी.
कृपया जागेवर बसा.
आणि जरांगे पाटलांना विचारावं की सगळ्या नेत्यांना विचारा की तुम्ही मंडळींनी हे जे काय सांगतायत मग ते काल मिटिंगला का आले नाहीत ह्याचा त्यांनी खुलासा करावा. जे आता बोंबलतायत ओरडतायत त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मिटिंगला का जाणून बुजून आले नाहीत. म्हणून आमचा सवाल आहे, ह्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे. ज्या उबाठाचे नेते मूक मोर्चाला जे काय मुका मोर्चा करून जे कार्टून काढून दाखवलं होतं त्यांना अधिकार पोचतो का या मराठ्यांबद्दल बोलण्याचा? म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचारा की त्यांचं म्हणणं काय ते.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे व सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर त्यास काही ओबीसी नेत्यांनी विरोध केलेला आहे. त्यानंतर राज्यातील वातावरण वेगळ्या वळणावर जात असल्याचे पाहायला मिळाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. या बैठकीला काही नेत्यांनी दांडी मारली. त्यामुळे याच मुद्द्याला हात घालत शिंदे गटाचे विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी थेट या मुद्द्यावर हल्लाबोल करत विरोधकांना खडेबोल सुनावल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.